नमस्कार मैत्रिणींनो, Happy Rangoli Designs या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण काढणार आहोत अतिशय सुंदर अशी रांगोळी काढणार आहोत, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथे आपण 7 ते 1 असे ठिपके काढून घेतलेले आहेत. 7 ते 1 एका साईडला पूर्ण काढून घ्यायचे, त्यानंतर 2 ते 1 असे ठिपके आजूबाजूला आपल्याला ठेवायचे आहेत. आता या ठिकाणी आपण त्रिकोणाचा आकार तयार करून घेणार आहोत. आता एक त्रिकोण झाल्यानंतर त्याच्यामध्येच अजून दुसरा त्रिकोण काढणार आहोत आपण, म्हणजे चांदणीसारखा आकार तयार झाला आणि छोटे छोटे त्रिकोण पण तयार झालेले आहेत. आता या ठिकाणी मध्ये पण आपण मधल्या जो डॉट्स आहे त्याला आपण जॉईन करायचा आहे, म्हणजेच चांदणीसारखा आकार तयार करायचा आहे. आणि इथे वरती आपल्याला असा जो तिरकस भाग दिसतोय त्या ठिकाणी आपल्याला डबल रेषा अशी गोलाकार जॉईन करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला असा या ठिकाणी दिव्याचा आकार तयार करायचा आहे, म्हणजे असे गोलाकार काढत जायचे आपल्याला. सर्व बाजूने आपल्याला तसंच करून घ्यायचे आहे. आणि ह्या गोलाकार असे भाग काढल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी असा ज्योतचा आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आपली रांगोळी अधिक सुंदर दिसण्यासाठी आपण जे मधली चांदणी आहे तिला कलर देऊन घेऊया. इथे लाईट कलर दिलेला आहे आणि डार्क कलरचे आपल्याला ठिपके ठेवून घ्यायचे आहेत. आणि हे ठिपके काय करायचे आपल्याला फक्त ओढायचे आहेत असे बाहेरच्या बाजूने, म्हणजे फुलाचा आकार तयार होईल. आणि मधला जो ठिपका आहे त्या ठिकाणी आपण दुसरा कलर अजून टाकून घेऊया. आता बाहेरची जो ज्योत आहे तिला आपण कलर देऊन घेऊया. आता हे जे चौकटी आहे, त्रिकोण जे काढलेले आहेत आपण, छोटे छोटे त्रिकोण जे दिसत आहेत चांदणीमधले, त्याला आपण चौकट तयार करून घ्यायची आहे. अशा 3 रेषा मारून आडव्या उभ्या अशा 3 रेषा मारायच्या आपल्याला, तिरकस आणि चौकट तयार करून घ्यायची आहे. आणि हा जो दिवा आहे, दिव्याचा आकार तयार केला आपण त्या ठिकाणी पण असे 3-3 रेषा काढून घ्यायचा. दिव्याच्या ज्योतमध्ये एक एक रेष काढून घ्यायची, म्हणजे रांगोळी आपली अधिकच सुंदर दिसते. माझी ही रांगोळी जर तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.